मेरा नाम कल्याणी राजकुमार शिंदे. मैं आठवीं कक्षा में पढ़ती हूँ. मेरे पाठशाला का नाम संत तुकडोजी विद्यालय चिखली जात मधुबन. सुबह का समय था. मैं डॉक्टर रा, राजकुमार वर्दी के उपमे स्टेशन स्थित निवास मधुबन की ओर पूरी रफ्तार से चल जा रही थी, क्योंकि दस बजे उस उन उनसे मिलने का समय तय था. वैसे मैं, मैं मैंने डॉक्टर साहब को भिन्न विभिन्न उत्सवों, संगोष्ठियों ये सम्मेलन में दे, देखा था, परंतु इतने निकट से मुलाकात करने के मुलाकात करने के लिए मेरा मेरा पहला अवसर था. मैं दिमाग में अभिन्न विचारों में ज्वार उठ रहा था. कैसे होगी डॉक्टर साहब, कैसे व्यवहार होगा उन उस साहित्य मनीषी का आदि इन।
माझे नाव रुद्र संजय तांबे, इयत्ता आठवी. माझ्या शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय. मी तुम्हाला श्यामची आई पुस्तक वाचून दाखवणार आहे. यश यशवंत एक एक शब्द आईच्या व आम्हाला सर्वांना हृदयात भरे पडीत होते. आईला या आदल्या दिवशी आठवण आली. भरून आलेले तिचे डोळे, भरून आलेले उर तिचे. एकदम त्या मनोहर बाळाचे चुंबन घेतले. त्या मला होणाऱ्या मुखमल्या केले ते पहा प्रेम. डोळे यशवंत उघडले व आईकडे परमभक्ती व प्रेमाने त्याने पाहिले. त्यानंतर डोळे त्यानंतर डोळे व गेल्या व तो आपल्याला यशवंत रामराम म्हणत आम्हाला सोडून गेला. आई नेहमी म्हणायची, यशवंत पुण्यात होता म्हणून तो एकदमशी दिवस देवाकडे गेला. लहानपणी आम्ही आकाशाकडे पाहत असो व तो तारा यशवंत असेल असे एकदम दाखवून आम्हाला म्हणून पुण्यात आकाशात तारे हो होतात असे वडील आम्हाला सांगत. आम आम्ही ते खरे वाटे.
माझे नाव धनराज दत्तात्रय महल्ले. इयत्ता आठ आठवीमध्ये शिकत आहो.
संत तुकडोजी विद्यालय. मी आज आसाराम लोमटे आलोक हे पुस्तक वाचणार आहोत. दोन चार दिवसा दिवसापासून चालू असलेली पावसाची झड, आभाळातून कणीकोंडा गळत राहावा तशी पावसाची बुरबुर सुरूच. रस्त्यावर सगळीकडे चिखल झालेला, नीट पाऊस ठेव नीट पाऊल ठेवायला कुणी जागा नाही. थोडा रस्ता सुक सुकला की पुन्हा पावसाची रिपरिप. जखडून टाकल्यासारखं. घरात तरी किती वेळ बसणार? पाय मोकळे करायला गावात जावं म्हटलं तर जाणार तरी कुठे? एक तर गावात आपल्याला फारसं कुणी ओळखत नाही. अधूनमधून वडिलांसोबत लहानपणी या गावात यायचो, पण गेल्या अनेक वर्षात ते ही नाही. म्हणायला हा आपला मूळ गाव, पण आपली मूळ मूळ काही या गावात रुजत नाहीत. वडिलांच्या नोकरीच्या निमित्तानं वेगवेगळ्या गावात आपलं शि आपलं शिक्षण त्यामुळे.
मा मी आर्यन शंकर साखरकर, संत तुकडोजी विद्यालय चिखली इजारा येथे शिकतो. आज मी कर हर मैदान फतेह हे पुस्तक वाचणार आहे. सह्याद्रीच्या कपारीमध्ये वसाव वसलेल्या आणि वरा वरणा नदीने वेढा घातलेल्या सांगली जिल्ह्यातील देखण्या को को कोकरूड नावाच्या खेड्यात माझा जन्म झाला. वयाच्या तेविसाव्या वर्षापर्यंत गाव हा केंद्रबिंदू होता. नाव आणि ओळख बनविण्यासाठी अभ्यासाच्या भोवऱ्यात स्वतःला झोकून दिलेले होते. प I P S सीमध्ये निवड झाल्यावर आयुष्याची भिंगरी काही काळ स्थिराव स्थिरावली. हा स हा सगळा प्रवास प्रवास मी मन हे मन में है विश्वासमध्ये मांडला आहे. पण तो ठाम तात्पुरता होता.
संजय जयस्वाल, वर्ग आठवा, संत तुकडोजी विद्यालय. मी पुस्तक वाचणार आहे. यश अपयश आणि मी. यश अपयश आणि मी आयुष्याच्या सारीपाट मांडून बसतो. आपण अपेक्षित दानासाठी हाताचे फास खुळखुळवत पडलेले दान स्वीकारून चालते चालत राहतो पुढे पुढे. अनपेक्षितपणे सुयोग्य दान पर पदरी पडतं तेव्हाची अवस्था अवर्णनीय असते. या पुस्तक लेखनाचा दान माझ्या हाती आला याच मल या याचा मला आनंद आणि अभिमान होतो. त्यासाठी मा मी माननीय डॉक्टर विठ्ठल कामत यांची ऋणी आहे. हे आत्मचरित्र नाही आणि जीवन चरित्र नाही, ही आहे एक वास्तवदर्शी अनुभव गाथा. जीवनाच्या सर्वव्यापी संवेदनांना स्पर्श करणारी, भावनांच्या अनुभवातील हिंदोळ्यात डोलणारी, वा वाचकांना प्रत्यक्षाकडून अप्रत्यक्षाकडे, व्यक्त व्यक्ताकडून अव्यक्ताकडे नेणारी, आपल्या जीवना जीवनभावनांच्या व्यक्तीसाठी घातलेला वसा आहे हा. असं म्हण म्हणतात, घातलेला वसा टाकू नये, परंतु वसा पूर्ण.
तांबे, संत तुकडोजी विद्यालय की छात्रा हूँ। वर्ग आठवीं के कक्षा में पढ़ती हूँ। वारिस कौन? एक राजा था, उसके चार बेटियां थी। राजा ने सोचा कि इन चारों में से जो सबसे बुद्धिमान होगी उसे कि उसे ही अपना राजपाट सौंपेगा। इसका फैसला कैसे हो, वह सोचे सोचने लगा। अंत में उसे एक उपाय सूझ गया। उन्हें उसने एक दिन चारों बेटियों को अपने पास बुलाया। सभी को गेहूं के सौ सौ दाने दिए और कहा, उसे तुम अपने पास रखो। पाँच साल बाद मैं जब उसे मांगूंगा तब तुम सब मुझे वापस कर देना। गेहूं के दाने लेकर चारों बहन अपने अपने कमरे में लौट लौट आई। बड़ी बहन ने उन दानों को खिड़की के बाहर फेंक दिया। उसने सोचा, आज के आज से पाँच साल साल पाँच साल बाद पिताजी को गेहूं के इन दानों के।
माझे नाव सागर ज्ञानेश्वर शितोळे. माझ्या शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय, वर्ग आठवा. मी ट्वेल्थ फेल हे पुस्तक वाचणार आहे. पण टक्केवारी थोडी कमी होती. पासष्ट टक्के मिळाले होते. खोटे बोलतानाही मनोजची हिंमत सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचली नाही. तो पासष्ट टक्क्यांवर समाधानी होता आणि त्याच वेळी त्याला जाणवले की या विधानामुळे आता तो या गटाच्या अगदी जवळ आला आहे. त्याला हेही माहीत होते की येथे कोणीही कोणाची गुणपत्रिका बघणार नाही. त्यामुळे खोटे बोलल्यानंतरही खोटेपणा उघड होण्याचा कोणताही धोका नव्हता. त्याच वेळी एक शहरी मुलगा अमित दीक्षित याने तर बोलताना धमाकाच केला होता. सर्वांना उद्देशून म्हणाला, पीएसआयचीच तर माझ्या लायकी नाही. मी तर आयपीएस होईन. माझ्या व्यक्तिमत्त्वाला तर फक्त पोलीस वर्दीच शोभून दिसते. आयुष्य रोमांचकारी हवे मला. सर्वजण आश्चर्यचकित होऊन अमितच्या चेहऱ्याकडे बघू लागले. तेथे उभ्या असलेल्या मुलांना.
माझं नाव अनुजा महादेव सातपुते, वर्ग आठवी, शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय. मी आज मजेत जगा आणि आनंदाने काम करा हे पुस्तक वाचणार आहे. मित्रांना जिंकून दे घेण्यासाठी हे पुस्तक वाचायची काय गरज आहे? संपूर्ण जगाला माहीत अस असलेल्या एका जन जन्मी जन्माकडून आपण ती कौशल्याने का नाही संपादन करत? तो कोण आहे असे विचारताय? उद्या तुम्ही रस्त्यावर खाली उतर उतरल्या उतरलात की तो तुम्हाला भेटेल. तुम्ही त्याच्यापासून फक्त दहा फूट अंतरावर अस असलात तरी तो तुमच्याकडे शेप शेपटी हलवून येईल. तुम्ही थांबल्यास आणि त्याच्या थोपटलं तर तो आनंदाने उड्या मारेल आणि तुम्हाला दाखवेल की तुम्ही त्याला किती आवडता. आणि तुम्हाला ते माहिती आहे की त्याला त्याच्या त्या प्रदर्शनामागे काहीही वाईट हेतू घड घडलेले नसतात. त्या त्याला काही तुम्हाला एखादी जाग जागीर विकायची नाही किंवा त्याचा तुमच्याशी लढण्याचा हे नाही. तुमच्या मनात आतापर्यंत.
माझं नाव तेजस वैभव दवणे. मी इयत्ता आठवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय. आज मी मा आजचा दिवस माझा हे पुस्तक वाचणार आहे. मला मा मला माझा पहिलीतला प्रवेश चांगल्याच लक्षात आहे. अण्णा अण्णा मला शाळेत घेऊन गेले आहे होते. त्यावेळी पहिलीला होळकर गुरुजी होते. शाळा इमारत खूप जुनी इंग्रज काळातील होती. एका बाजूला हेडमास्तरची रूम आणि बाकी वर्गखोल्या होत्या. होळकर गुरुजींनी माझे नाव विचारले. मी म्हणाले, माझं नाव पेंट्या. गुरुजी म्हणाले, अरे शाळेसाठी नाव सांग. मग मी अण्णाकडे पाहू लागलो. अण्णा म्हणाले, त्याचं नाव विजय अमृत कुलांगे. मला कळ मला कळलेच नाही माझं नाव विजय कधी होते. तर असं माझं नामकरण झालं. शाळेतला पहिला पहिलाच दिवस. मला नवीन शर्ट आणि खाकी हाफ चड्डी घातलेली. अण्णांनी शिवले होते ते कपडे. नवीन कपड्यांची वास काही वेगळाच असतो. माझ्या हातात माझ्या हातात दप्तर होते.
माझे नाव शारदा संजय साखरकर, इयत्ता आठवी, शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय. शांत मन जी शांत मन आनंदी जीवन हे पुस्तक मी वाचणार आहे.
आनंदी जीवन.
स आपण सर्वसाधारणपणे असं समजते की मन आणि जग या गो दोन गोष्टी स्वतंत्रपणे अस्तित्व आहे. कुणीतरी मला विचारले की तुझे मन कुठे आहे, तर आपल्यापैकी बहुत जण आपल्या डोक्याकडे व हृदयाकडे हात नेतील. कुणी झाडाकडे व आकाशाकडे दर्शवणारे नाही. आपण सर्वजण आपल्या आत आहे चालणारे व बाहेरच्या जगात काय चालणारे या यातील सीमारेषा जाणून असतो. तर आपण बाहेरच्या विशाल जगात काय काय चालणारे यांची मौन व्यापारांशी तुलना केली तर मन हे इतक्या वेळाच शरीरात वसलेले आहे. ते आपल्याला अगदी नव्य दोलनायमान स्थिती आणि कधी कधी दुर्बल वाटते. बुद्धीच्या शिकवण शिकवण्याप्रमाणे मनाची आणि बाह्य जगाची सीमारेषा प्रत्यक्षात अगदी बारीक स्त्रियची आणि शेवटी भाष्य आहे. म्हणजे बाहेरचे जग कधी आनंदी व दुःखी नसते, तर त्यातील त्यानुसार आपल्या मनात.
माझे नाव अश्विनी सुरेश शिंदे. मी इयत्ता आठ आठवी. माझ्या शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय. मी आज जेव्हा चांगल्या लोकांच्या बाबतीत वाईट गोष्टी घडतात हे पुस्तक वाचणार आहे. चांगल्या लोकांच्या बाबतीत वाईट गोष्टी का घडतात हा खरं महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकदा गूढ तत्वाधार प्रज्ञान यांची आपण वैभविक चिकित्सा करतो आणि मूळ प्रश्नापासून कळत नकळत दूर जातो. खरे तर हे रविवारच्या वर्तमानपत्रातले कोडे सोडविण्यासारखे आहे. कोडे सोडविताना सगळे शब्द एखादा चपखलपणे बसवले की आपल्या कृत्य कृत्य सारखेच वाटते. पर परमेश्वर आणि धर्म यासंबंधी माझे स्वतःचे काही विचार आहेत. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर अनेकदा आपल्या नकोसे वाटणारे पण सहन करावे लागते निष्क्र निष्कर्ष आपल्याला सहन करावे लागणार लागतात. मग आपण कमालीचे निराश होतो, वैरग्रस्त होतो. एखाद्या महाविद्यालयीन विद्यार्थी परमेश्वराचे अस्तित्व ठामपणे नाकारतो आणि म्हणतो, या जगात देव नाहीच आहे. एखाद्या पार्टीतून बाहेर बाहेर पडत असताना कोणीतरी पूर्वज अपरिचित असेल.
माझं नाव पल्लवी निलेश पांगे, वर्ग आठवा, शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय. पुस्तकाचं नाव मजेत जगा आणि आनंदाचे काम करा. येथे मी येथे मी तुम्हाला एक अनंत अत्यंत विस विस्मय विस्मयजनक आणि महत्त्वपूर्ण आणि महत्त्वपूर्वक असे वास्तव सांगणार आहे. फक्त बौद्धिक फक्त बौद्धिक कामामुळे तुम्ही कधीच थकत नाही. हे ऐकायला तुम्हाला विचित्र वाटते ना? पण मी पण काही वर्षापूर्वीच शास्त्रज्ञांनी हे शोधून काढाय हे शोधून काढायचा प्रयत्न केला केला की माणसाचा मेंदू मेंदू हा किती काळापर्यंत त्याची क्षमता कमी न होत कमी न होता काम करू शकतो. प्रयोग प्रयोगाअंती जे सिद्ध झाले ते पाहून शास्त्रज्ञांना सुद्धा क थक्क झाले. त्यांनी असे शोधून काढले की मेंदूतील रक्तप्रवाह रक्तप्रवाह जेव्हा काम करण्यात व्य व्य व्यग्र असतो तेव्हा तो तेव्हा तो जराही थकत नाही.
कल्याणी राजकुमार शिंदे आहे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय आहे. मी आपण जिंकू शकतो हे पुस्तक वाचणार आहे. हे पुस्तक तुम्हाला नवी ध्येय ठरवण्यास, दृष्टीत अन्न अन अर्थ देण्यास, बदलचा स्वतःच्या आयुष्यात नव्या कल्पना निसर्ग करण्यास मदत करेल. पुस्तकाच्या नव्या सूचित केल्याप्रमाणे हे पुस्तक तुम्हाला यशस्वी होण्यास खात्री होईल. परंतु हे पुस्तक नुसतं चाळून चालण्यास नाही किंवा बैष्ट बैठकांच्या पुस्तक वाचून जाण्यास ठेवून भाग भागणार नाही. या पुस्तकातील विचार मन उत उतरवलं पाहिजे. हे पुस्तक अतिशय शांततेपणाने, काळजीपूर्वक आणि एकावेळी एकच पर्यावरण अशा पद्धतीने वाचलं पाहिजे.
माझे नाव जागृती बापूराव तांबे. माझ्या शाळेचे नाव संत तुकडोजी विद्यालय, चिखली इजारा, वर्ग आठवा. माझ्या पुस्तकाचे नाव जेव्हा चांगल्या को लोकांच्या बाबतीत गो वाईट गोष्ट गोष्टी घडतात.
काही वेळ वेळा काहीच कारण नसते. एका ठिकाणी मी धर्मशास्त्रावर व्याख्यान दिले. व्याख्यानानंतर एका स्त्रीने मला प्रश्न विचारला, जर आपल्या बाबतीत घडणाऱ्या वाईट गोष्टी दैवाने घड घडतात, परमेश्वराचा त्या घडण्याशी काही संबंध नसतो, तर मग दैव कोण कोणामुळे अस्तित्वात येते? त्या क्षणी मला काहीच उत्तर सुचेना. पण तरीही मी तिला म्हणालो, दैव कोणामुळे अस्तित्वात येत नाही, ते फक्त निर्माण होते. पण मला असे वाटत वाटत राहिले आहे की यापेक्षा काहीतरी वेगळे कारण असते.